नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. महाराष्ट्र सरकार गरीब कुटुंबातील मुलांना मोफत शिक्षण देण्यासाठी पुढे पाऊल टाकणार. तर नीती आयोगाच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री Eknath Shinde या घोषणेचा उल्लेख केला. तर Eknath Shinde महिला सशक्तीकरणासाठी घेतल्या गेलेल्या निर्णयाला उल्लेख करीत केंद्राकडून फंड मागणी केली. तर महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीपूर्वी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात महाराष्ट्र सरकार विद्यार्थ्यांची KG ते PGपर्यंत मोफत शिक्षण देणार आहे. तर नीती आयोगाच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री Eknath Shinde या घोषणेचा उल्लेख केला. तर त्यांनी राज्यामध्ये नमो महिला साक्षरता योजना करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा उल्लेख केला. तर मुख्यमंत्री म्हणाले की या योजनेअंतर्गत 2.5 करोड महिलांच्या बँक खात्यामध्ये 1500 रुपये प्रतिमाह म्हणजे 1500 रुपये प्रतिवर्ष जमा करण्यात येतील. यासोबतच मुख्यमंत्री म्हणाले की राज्यामध्ये महिलांना KG ते PGपर्यंत मोफत शिक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे राज्यात सरकारने मागील काही दिवसापूर्वी या योजनेची घोषणा केली. तर या योजनेअंतर्गत गरीब कुटुंबातील मुलींना 100% शिक्षण अनुदान रक्कम देण्यात येईल. यामुळे की मुली शिकू शकतील. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.